तर मित्रांनो, सेटिंग काळामध्ये फ्लडचं पाणी द्यावं की नाही द्यावं, जर दिलं तर काय फायदा होईल किंवा दिलं तर काय नुकसान होईल, अशी बरीचशी बरेचसे प्रश्न शेतकऱ्याच्या मनात असतात. किंवा फ्लडचं पाणी केव्हा दिलं पाहिजे आणि ते देणं योग्य आहे का नाही, यावरही काही काही शेतकऱ्यांच्या मनात जे आहेत हे प्रश्न असतात. तर यावरच आपण आज थोडीशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू का आपण ते फ्लडचं पाणी दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे, जर दिलं तर काय काय आपण त्याच्यामध्ये काळजी घेतली पाहिजे आणि कोणी दिलं पाहिजे, यावरही आपण थोडीशी चर्चा करण्याचा जो आहे प्रयत्न करूया. तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जे कोणी शेतकरी नवीन व्हिडिओ बघत असाल अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायलाही विसरू नका. लाईक करायला खूप काही वेळ लागत नाही, काही मिनी सेकंदामध्ये बटन दाबलं जातं लाईकचं आणि ते लाईक केल्यामुळे आम्हालाही आमचंही थोडंसं प्रोत्साहन वाढतं, आम्हालाही थोडासा उत्साह येतो व्हिडिओ बनवण्यासाठी का आपले व्हिडिओ शेतकऱ्यांना आवडतात, त्यामुळे शेतकरी लाईक करतात, त्यामुळे आपणही अजून विषयावर जे आहे हात घालण्याचा प्रयत्न करतो आणि नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन माहिती रोजच्या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत आणण्याचा जो आहे आपण हा प्रयत्न करत असतो. तर मोकळं पाणी <coughs> द्यावं का नाही द्यावं, जर मित्रांनो गरज असेल तर मोकळं पाणी नक्कीच दिलं पाहिजे. तर ही गरज आहे का नाही हे आपण कसं ओळखलं पाहिजे, याच्यामध्ये पहिलं म्हणजे जर तुमच्या प्लॉटमध्ये सर्व काही व्यवस्थित चालू आहे, कळीचे स्प्रे चालू आहेत, झाडामध्ये स्टोरेज पण बऱ्यापैकी आहे, पण कळीचा स्ट्रोक किंवा कळीचा स्ट्रोक जे आहे हा कमी निघत आहे, तर अशा शेतकऱ्यांनी मोकळं पाणी दिलेलं चालतं कळीचा स्ट्रोक मोठा करण्यासाठी. किंवा ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटची कंडिशनही जशीच अगोदर बोललो तशीच आहे, स्टोरेज वगैरे चांगला आहे, वातावरणही चांगलं आहे, न्यूट्रिशन मॅनेजमेंटही व्यवस्थित चालू आहे, फर्टिगेशनही व्यवस्थित चालू आहे, तरी झाडाला जी अपेक्षित जी आहे कळीची संख्या जी आहे ही निघत नाही किंवा खूपच स्लो कळी निघत आहे, अशा शेतकऱ्यांनीही एखादं मोकळं पाणी दिलं, एक किंवा दोन, शक्यतो दोन मोकळे पाणी दिले पाहिजे दहा दिवसाच्या अंतरावर. अशा शेतकऱ्यांनी जरी मोकळं पाणी दिलं तर तुमच्या प्लॉटमध्ये कळी निघण्याचं प्रमाण हे जास्त असेल, कळी तुमच्या प्लॉटमध्ये वाढेल. सोबतच जे काय आहे कळीचा स्ट्रोक वगैरे पण हे हा बऱ्यापैकी मोठा तुमचा निघून जाईल, जो काही सेटिंगसाठी तुम्हाला आणि मोठं फळ देण्यासाठी हा लाभदायक ठरेल.
किंवा तुमच्या प्लॉटमध्ये मादी कळीचं प्रमाण चांगलं आहे, मादी कळी ओपन पण आहे, ओपन होत आहे, पण मस्त मधमाशीही फिरते, वातावरणही चांगलं आहे, पण सेटिंग होत नाही किंवा गाठ पकडत नाही किंवा तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही जवळजवळ सगळे प्रकारचे प्रयोग केले पण मधमाशी काय तुमच्या प्लॉटमध्ये येत नाही, तर मधमाशी चं प्रमाण जरी वाढवायचं असेल तरी तुम्ही एक किंवा दोन फ्लडचे पाणी दिले तरी तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशीची जी ॲक्टिव्हिटी आहे ही वाढणार. कारण तुमच्या प्लॉटमध्ये जर रसरशीतपणा आला तुमच्या कळीमध्ये, तुमच्या झाडाच्या पालवीमध्ये, तर मधमाशी ही चांगली अट्रॅक्ट होते आणि अट्रॅक्ट झाल्याच्या नंतर तुमचे जे आहे हे सेटिंगसाठी जे आहे हे चालू होऊन जातं. कारण पाण्याचं प्रमाण कमी असेल, झाड जर डल झाला असेल, कळी जर सुकवत असेल तर नक्कीच तुमचं पाणी हे आहे ड्रिपने तुमच्या झाडाचं भागत नाही आहे आणि मधमाशी त्याच्यावर काही जे आहे हे आकर्षित होत नाही. ते आकर्षित करण्यासाठी तुम्हाला एक फ्लडचं एक किंवा दोन फ्लडचं पाणी दहा दिवसाच्या अंतरावर हे दिलं पाहिजे वातावरणाचा अंदाज घेऊन, जेणेकरून तुमच्या प्लॉटमध्ये जे आहे मधमाशीची ॲक्टिव्हिटी वाढून जाईल आणि तुमची मधमाशी येऊन तुमच्या प्लॉटमध्ये जे आहे हे सेटिंग करून देईल. आणि ज्या शेतकऱ्यांनी नेटकच पानगळ केलेली आहे किंवा करणार आहेत आणि त्यांची जमीन जर मुरमाड असेल तर त्यांना मी आत्ताच सांगू इच्छितो का तुम्ही जे काय आहे पानगळ झाल्याच्या नंतर जे ड्रिपनी पहिलं पाणी सोडता आठ तास नऊ तास ज्या त्याच्या जमिनीच्या प्रकारानुसार, त्याच वेळेस एक फ्लडचं पाणी प्लॉटमध्ये देऊन टाका, जेणेकरून निघणारी जी पालवी आहे ही स्ट्रॉंग आणि मजबूत निघेल आणि झाड जे आहे हे तुमचं अगदी शेंड्याच्या काडीपर्यंत जे आहे हे चांगल्यापैकी फुटून येईल आणि ग्रीनरी त्याची छान राहील, पत्तीही चांगली राहील. त्यामुळे अशा शेतकऱ्यांनीही पानगळ झाल्याच्या नंतर जर त्यांची हलकी जमीन असेल तर पहिलं पाणी दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी लगेच एक फ्लड इरिगेशन जरी करून टाकलं तर त्यांच्यासाठी हे खूपच चांगलं आहे. जास्तीत जास्त कळी निघण्यासाठी, चांगली पत्ती निघण्यासाठी आणि चांगला कळीचा स्ट्रोक निघण्यासाठी, कारण पत्ती मोठी झाली तर स्ट्रोक हा ऑटोमॅटिकच मोठा निघणार आहे. पण आता फ्लडचं पाणी वगैरे दिले, पण आता काळजी काय घेतली पाहिजे फ्लडच्या पाणी दिल्याच्या नंतर आपण काय काय काळजी घेतली पाहिजे, त्याच्यापासून आपला काय तोटा होऊ शकतो का? तर मित्रांनो तोटा पण होऊ शकतो. आता तोटा कशा पद्धतीने होऊ शकतो ते त्याच्यावर आपण थोडीशी जी आहे ही चर्चा करूया. तर जर तुमच्या प्लॉटमध्ये जास्तीत जास्त मादी कळी ओपन आहे आणि मधमाशीची ॲक्टिव्हिटी चांगली आहे म्हणजे आणि सेटिंगही चालू होत आहे किंवा सेटिंग चालू आहे, तर अशा शेतकऱ्यांनी जे आहे हे फ्लडचं पाणी देऊ नये. कारण हे फ्लडचं पाणी जर दिलं, कारण तुमचं सगळं सुरळीत चाललंय याचा अर्थ तुमचं सगळं काही एकदम स्टेबल आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे, तुम्हाला मोकळ्या पाण्याची जी आहे ही गरज नाही. आणि यात जर तुम्ही मोकळं पाणी जर सोडलं किंवा ड्रिपने जर पाणी अचानक वाढवलं तर तुमच्याकडं ड्रॉपिंगची ही समस्या ही शंभर टक्के येऊ शकते. मोकळं पाणी देऊन तुम्ही विनाकारण हाताने जे आहे ड्रॉपिंग करून घेऊ शकता. तर ज्यांची मादी कळी ओपन आहे अशा शेतकऱ्यांनी सेटिंग चालू असताना गाठी बांधण्यासाठी प्लॉटमध्ये चालू झालं तर शेतकऱ्यांनी फ्लडचं पाणी देऊ नये. हा सेटिंग होत नसेल, ते जर गळत असेल तर मग दिला तरी चालेल, पण सेटिंग जर होत असेल तर अशा शेतकऱ्यांनी देऊ नये. यानंतर पुढं जे काय आहे वात खराब आणि त्यानंतर एक खराब वातावरणात एक पाणी देऊ नये. जर तुमच्याकडं वातावरण जर खराब असेल तर ढगाळ वातावरण असेल तर मोकळं पाणी देणे टाळावे, कारण ढगाळ वातावरणात जर तुम्ही मोकळं पाणी दिलं तर तुमचा प्लॉट जे आहे हा जास्तीत जास्त शूटवर जाण्याची शक्यता असते आणि विनाकारण शूट वाढून झाडाची हेल्थही ऊर्जाही कमी होऊन जाते आणि सोबतच जे आहे शेंडा काढण्याचा खर्चही आपला वाढतो, म्हणजे शेतकऱ्याचाही ऊर्जा पैशाची जी आहे ही कमीच व्हायला लागते. त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की खराब वातावरणामध्ये जे आहे मोकळं पाणी द्यायचं नाही. त्यानंतर ज्यांच्या प्लॉटमध्ये तेल्या आहे अशा शेतकऱ्यांना जर मोकळं पाणी द्यायचं असेल तर त्यांनी मोकळं पाणी देण्याच्या अगोदर एक स्प्रे जो आहे हा मायक्रोसीड किंवा हुवासनचा काढायचा आहे आणि त्यानंतर जे आहे तुम्हाला मोकळं पाणी द्यायचं आहे. मोकळं पाणी देऊन झाल्याच्यानंतर दोन दिवसांनी पुन्हा एकदा मायक्रोसीडचा हात घ्यायचा आणि त्यानंतर एक चांगलं जे आहे जीवाणूनाशकाची जे आहे स्प्रे काढायचा आहे. तुम्ही बॅक्ट्रिसिल घेऊ शकता किंवा डिकोर घेऊ शकता किंवा अजून जे काही समजा आपण तेल्या कंट्रोल करण्यासाठी अँटीबायोटिक वापरतो ते तुम्ही घेऊ शकता, कॅप्टाप घेऊ शकता. हे जे असं आहे हे बुरशीनाशक तुम्ही जे आहे घेतलं पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांकडं तेल्या नाही अशा शेतकऱ्यांनी आदल्या दिवशी मायक्रोसीडचा स्प्रे काढायचा आहे आणि मायक्रोसीडचा स्प्रे काढल्याच्या नंतर पाणी भरून झाल्याच्या नंतर एक किंवा दोन दोन दिवसांनी जे आहे एक चांगलं बुरशीनाशक जे आहे तुम्हाला तिथे फवारायचं आहे. त्या बुरशीनाशकामध्ये तुम्ही नेटिव्ह घेऊ शकता, स्कोर कवच घेऊ शकता, इतरही अजून बरेचसे जे आहेत आपण ते सांगितलेले आहेत, तुम्ही ते घेऊ शकता. जे आपण जे काही बुरशीनाशक चांगले घेतो तो आपण घेऊ शकतो, कारण इथं तुम्हाला फक्त फंगस ॲक्टिव्ह होण्याचे चान्सेस असतात, बाकीचे काही चान्स नसतात. त्यामुळे तुम्हाला इथे जीवाणूनाशक घेण्याची काही गरज नाही किंवा बॅक्टेरियानाशक घेण्याची काही गरज सॉरी बॅक्टेरियानाशक काही घेण्याची गरज नाही. त्यामुळे तुम्ही इथे साधारणतः स्कोर कवच घ्या, नेटिव्ह घ्या किंवा मग रोकोकुमानिल घ्या, यंट्राकॉल फॉलिक्युअर घ्या, काही घ्या, एखादा स्प्रे काढून टाकायचा जेणेकरून तुमच्या प्लॉटमध्ये कुठलाही फंगसचा अटॅक होणार नाही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओमध्ये जी काही थोडीशी आपल्याला माहिती आवश्यक होती ती माहिती आपण इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्यापैकी माहिती तुम्हाला आता यातून समजली असेल. यातून अजून काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. कारण जे काही आवश्यक आहे ते तर आपण याच्यामध्ये फायदा तोटा दोन्ही सांगितलेला आहे. कुठे कुठे तोटा होणार काय किंवा काय फायदा होणार आहे त्याच्यावर आपण चर्चा केलेली आहे. तर इथपर्यंत आलात आणि इथपर्यंत जी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. सोबत चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद.